नमस्कार, स्तुती गणरायाची या मालिकेच्या नवव्या भागात मी आपले स्वागत करते. भालचंद्र गणपतीची कहाणी अतिशय सुंदर आहे. एकदा काय झालं, आपल्या गणपती बाप्पांनी रात्रीच्या सुंदर चांदण्यात आनंदाने नाचत होते. मोदक खाल्लेले, पोट गोलसर आणि चेहऱ्यावर मोठं हसू. ते पाहून सगळे देव ऋषीमुनी खुश झाले. पण चंद्रदेवांनी मात्र बाप्पांचा उपवास उडवला. हे ऐकून बाप्पाला फार वाईट वाटलं. ते म्हणाले, अरे चंद्रा, तुझ्या गर्वामुळे आता जो तुला पाहिल त्याला कलंक लागेल. सगळे देव घाबरले. ते गणपती समोर नतमस्तक होऊन म्हणाले, बाप्पा कृपा करा, चंद्र पाहणाऱ्यांना शिक्षा होऊ नये. गणपती बाप्पा हसले आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुला शिक्षा देत नाही, उलट तुला माझ्या कपाळावर स्थान देतो. आणि काय आश्चर्य, गणपतींच्या कपाळावर सुंदर चंद्रकोर चमकली. त्या दिवसापासून बाप्पा झाले भालचंद्र गणपती. यातून आपल्याला काय शिकवण मिळते? कुणाचाही उपहास उडवू नये, दोष आपल्यातही असू शकतात. गणपती बाप्पा मोरया.